पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण व ओतूर पोलीस यांनी ओतूर येथे खून करणारे व दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. आठ जून रोजी नवाब अहमद शेख वय वर्ष सत्तर यांच्या गळ्यावर व अनुवटीवर तीक्ष्ण हत्याराने वार करून निर्घृण खून करण्यात आलेला होता. तसेच घरातील सामान अस्ताव्यस्त व उचकटलेल्या अवस्थेत सापडून आले होते. दरोडा टाकण्यात आला होता कांदा मार्केटमध्ये. मिळेल ते काम नवाब अहमद शेख हे करत होते. ते वडार वस्तीजवळील पानसरे वाड्यामध्ये एकटेच राहत होते व वाडा पडीक अवस्थेत होता. शादाब शेख राहणार चा संगमनेर, जिल्हा अहमदनगर याने तक्रार दिली होती. पोलिसांनी विलास बाबा वाघ, प्रकाश बाबा वाघ, भीमा गणेश हिलम इत्यादी आरोपींना अटक केली असून त्या लोकांना पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीण जिल्हा अधीक्षक माननीय पंकज देशमुख तसेच अप्पर अधीक्षक रमेशजी चोपडे व डीवायएसपी जुन्नर रवींद्र चौधर, एलसीबीचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर व पोलीस निरीक्षक लहू थाटे तसेच पीएसआय अजित पाटील, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, संदीप वारे, अक्षय नवले, अक्षय सुपे, ओतूर पोलीसचे महेश पठारे, देविदास खेडकर, ज्योतिराम पवार, बाडशीराम भवारी, नदीम तडवी इत्यादींनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे करत आहेत. मुख्य संपादक अय्यूब शेख, ओतूर, तेज तुफान news channel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.